या ठिकाणी अंबाजोगाई येथे केज, अंबाजोगाई आणि परळी येथील इंडिया आघाडीची बैठक या ठिकाणी झालेली आहे. या सर्व सेना असतील किंवा जे सव्वीस आघाड्यावरचे जे सगळे आमचे हे आहेत, म्हणजे राष्ट्रवादी आहेत, सेना आहेत, काँग्रेस आहेत, सगळे ब- आ- कमी आम आदमी पार्टी आहे, कम्युनिस्ट पार्टी आहेत, शेकाप आहेत, स- सर्व ग- गटातटाची लोक किंवा सर्व आघाडीची लोक एकत्र या ठिकाणी आलेले आहेत. ते सर्वजण ही सव्वीस आघाड्या अतिशय मनातून एकत्र येण्याचं काम जंतर मंतर नंतर अंबाजोगाईला झालेलं आहे आणि या परिसरामध्ये एक चांगलं काम उभा करायचं काम या ठिकाणी इंडिया आघाडी करणार आहे.
नेमकं आज बैठकीमध्ये काय काय ठरलं सर आज?
आजच्या या बैठकीमध्ये इंडिया आघाडीची जी बैठक झाली, या बैठकीमध्ये सर्वांना एकजुटीनं देश वाचवण्यासाठी, संघटना वा- घटना वाचवण्यासाठी, संविधान वा- संविधान वाचवण्यासाठी जो आमच्या नेत्यानं एकजूट दाखवली, तीच एकजूट आम्ही या ठिकाणी दाखवून आंदोलनं करून गावागावामध्ये हे जी मोदी आणि शहानं जे अं, नंगानाच नाचवलं आहे, त्याचं सर्व गावागावामध्ये जाऊन आम्ही या ठिकाणी पर्दाफाश करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये एकजुटीनं आम्ही सर्व पक्ष, सव्वीस पक्ष या ठिकाणी अ, इंडिया आघाडीचे, अंबाजोगाई असो, केज असो, परळी असो, तिथं सर्व आंदोलनं करून यांचे सर्व भांडाफोड करण्याचा आज या ठिकाणी आम्ही सर्वांना निर्णय घेतला.
आजच्या बैठकीत किती पक्ष सामील झाले होते?
मध्ये इंडिया आघाडीची या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि या बैठकीच्या पाठीमागली पार्श्वभूमी अशी होती की आज देशामध्ये आणि राज्यामध्ये जे भीतीचं वातावरण या ठिकाणी राज्यकर्त्याकडून सुरू आहे, याला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी सर्वसामान्य माणूस हा या ठिकाणी भयभीत झालेला आहे. त्याला स्वतःचं मत या ठिकाणी मुक्तपणे या ठिकाणी मांडता येत नाही. अशा पद्धतीची दडपशाही या राज्यामध्ये आणि केंद्र केंद्र सरकारच्या माध्यमातून चालवली जात आहे. आज आपण पाहतो की खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाचे वेगळे प्रश्न आहेत, ते प्रश्न त्या प्रश्नावर हे काही बोलायला तयार नाहीत. तर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे बेरोजगारीचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, माता भगिनींचे प्रश्न असतील, त्यांच्या सुरक्षेचे प्रश्न असतील, या प्रश्नाकडे कुठलंही लक्ष न देता या ठिकाणी कुठल्या तरी आपल्या स्वतःच्या एखादं विधेयक पास करण्यासाठी अनेक खासदारांना त्या ठिकाणी निलंब निलंबन करणं आणि आपलं त्या ठिकाणी विधेयक पास करून घेणं अशा पद्धतीचा कारभार या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकारमध्ये सुरू आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की काही दिवसापूर्वी अनेक गावातले सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल झाले की केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना या ठिकाणी राबवल्या जातात ते भारत सरकार म्हणून त्या ठिकाणी राबवल्या जातात, ते तसं न करता मोदी या नावाने त्या ठिकाणी त्याचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. हे सर्वसामान्य माणसाला आवडलेली बाब नाही. त्यामुळं सर्वसामान्य माणूस त्यांची जी काही धोरणं आहेत ते हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी त्या गावामध्ये येणारी जे त्यांचा जो रथ आहे ते परत पाठवण्याच्यासाठीची भूमिका या ठिकाणी सर्वसामान्य माणूस या ठिकाणी घेत आहे. सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी सरकारकडनं माफक अपेक्षा असतात की शेतकऱ्यांचे, तरुणांचे प्रश्न या ठिकाणी सुटले पाहिजेत आणि सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी सुखाचं समाधानाचं जीवन जगता आलं पाहिजे. दहशतीचं वातावरण करून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये या ठिकाणी मतभेद निर्माण करून या या राज्याचं, या देशाचं वातावरण बिघडवण्याचं काम या केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळं इंडिया आघाडीच्या सर्व आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक चर्चा झाली की आपण या गोष्टीला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी, सर्वसामान्य माणसाला आधार देण्यासाठी.
काँग्रेस प राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उबाठा, त्याचबरोबर मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी ह्या सगळं सर्व पक्ष या ठिकाणी स स- सहभागी झाले होते. बी आर एस पीचे सुद्धा त्यांनी निरोप आला होता, पण ते आज या ठिकाणी येऊ शकले नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष देखील या ठिकाणी येणार होते, पण काही अडचणीमुळे येऊ शकले नाही. परंतु यानंतर दुसरी बैठक बीडमध्ये आणखीन व्यापक स्वरूपाची आम्ही सगळे घेणार आहोत आणि पुढील काळामध्ये फक्त ह्या तीन तालुक्यातच नाही, पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये इंडिया आघाडी मजबूत करण्याचा आम्ही या ठिकाणी सगळे मिळून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
साठे साहेब.
आज प्रामुख्यानं देश पातळीवरती इंडिया आघाडीच्या वतीनं लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं खासदारांना निलंबित केलं गेलेलं आहे, या निलंबनाच्या मुद्द्यावरती देशभरामध्ये लोकशाहीचा गळा ज्या पद्धतीनं घोटला जातो आहे, संसद हे लोकशाहीचं मुख्य माध्यम या ठिकाणी लोकांनी निवडून दिलेल्या खासदारांची गळा दाबण्याचा आणि विचाराचा गळा दाबण्याचं काम ज्या पद्धतीनं केलं जात आहे, या भूमिकेच्या विरोधामध्ये देशभरामध्ये इंडिया आघाडीच्या वतीनं जी आंदोलनाची हाक दिलेली आहे की एका बाजूला रोजगाराच्या प्रश्नावरती प्रश्न विचारणारा जेलमध्ये टाकणं, शिक्षणाच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आंदोलन करणाऱ्याला देशद्रोही ठरवणं, म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या रोजीरोटीच्या मुख्य प्रश्नांना बाजूला ठेवून आस्थेचा प्रश्न निर्माण करून या ठिकाणच्या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम ज्या भारतीय जनता पार्टीनं मोदी आणि शहा सरकारनं चालवलेलं आहे, या लोकशाही विरोधी सरकारच्या विरोधामधली भूमिका घेऊन ही इंडिया आघाडी देशभरामध्ये काम करते आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज इंडिया आघाडीमधल्या सर्व पक्षांची प्राथमिक बैठक अंबाजोगाई या ठिकाणी झाली आणि यापुढचा हा लढा देशातली लोकशाही, देशाचं संविधान आणि देशाच्या धर्मनिरपेक्षतेची ओळख पुसू दिली जाणार नाही या मुख्य मागणीला घेऊन या पुढच्या काळामध्ये संयुक्तिकपणे ही इंडिया आघाडी केवळ निवडणुकीपुरतीच नाही तर या सर्व प्रश्नावरती सुद्धा एकत्र येऊन लढा उभा करेल, अशा प्रकारचा निश्चय आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे.
आम आदमी पार्टी.
आज या ठिकाणी अंबेजोगाई येथे इंडिया आघाडीची जी बैठक झाली, यामध्ये आम आदमी पार्टी देखील सर्व ताक ताकदीनिशी उभा आहे आणि या सर्व इंडिया आघाडीमध्ये देशामध्ये ज्या पद्धतीनं शिक्षणावरती काम करणाऱ्या लोकांना जेलमध्ये टाकलं जातं, आरोग्यावरती काम करणाऱ्या लोकांना जेलमध्ये टाकलं जातं आणि घोटाळे करून, मोठमोठे घोटाळे करून जर बीजेपीमध्ये गेलं तर त्याला वॉशिंग पावडर पावडर वापरून बीजेपीमध्ये स्वच्छ करून घेतलं जातं. या सर्वाच्या विरोधामध्ये आज इंडिया आघाडी उभी आहे आणि या इंडिया आघाडीमध्ये आम आदमी पार्टी देखील संपूर्ण ताकदीनं उभा आहे. आज आंबेजोगाईमध्ये झाली आहे, आता लवकरच संपूर्ण जिल्ह्यामध्ये इंडिया आघाडीची ज्या ज्या बैठका होतील आणि जो जो प्रोग्राम ठरेल त्यामध्ये आम आदमी पार्टी सर्व ताकदीनिशी उभी असेल.
बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीची जी दडपशाही, हुकुमशाही याच्या विरोधामध्ये पूर्ण जो गळचेपी केलेली आहे त्यांनी, त्याच्या विरोधामध्ये लढण्यासाठी पहिला प्रयोग म्हणून आम्ही Beed जिल्ह्यामध्ये एक धरणे आंदोलनाचा कार्यक्रम दोन दिवसापूर्वी घेतला आणि आज ही बैठक यशस्वी करून एक वेगळा संदेश आम्ही देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे की माणसं जेलमध्ये जायला किंवा तुमच्या विरोधामध्ये बोलायला भीत नाही. त्या अनुषंगाने या ठिकाणी बैठकीत ठरलं आणि सर्व ताकदीनिशी आम्ही Beed जिल्ह्यामध्ये लढण्याचं या ठिकाणी आज बैठकीमध्ये आम्ही जाहीर केलेलं आहे.